तर गिरगावच्या खेतवाडीच्या बाप्पाचा मुखदर्शन सोहळा संपन्न झालाय. गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या हस्ते प्रथम मुखदर्शन सोहळा पार पडला. मुंबईचा सम्राट अशी खेतवाडीच्या बाप्पाची ख्याती आहे. यंदा खेतवाडीच्या बाप्पाला 67 वर्ष झालेली आहेत. गृहराज्यमंत्र्यांच्या हस्ते पूजा संपन्न झाली.
माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आज महायुती सरकार आज अतिशय उत्तमरित्या काम करते. गृहमंत्री म्हणून त्यांनी जे काही निर्देश सुरक्षेच्या दृष्टिकोनाने प्रशासनाला दिलेले आहेत त्याचं तंतोतंत पालन केलं जात आहे. आज गृहराज्यमंत्री म्हणून आपल्या मुंबईमध्ये प्रसिद्ध असलेला आपल्याला लालबागचा बाप्पा, त्या मंडळाला देखील मी आज स्वतः भेट दिली. आता खेतवाडीमध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आलो होतो आणि ह्या निमित्ताने परिसरामधील ज्या काही पोलिसांच्या मार्फत उपाययोजना करायच्या आहेत त्याचा एकदा थोडाफार आढावा घेतला तर लक्षात येते की मला वाटतं आजपर्यंत कधीही मुंबईच्या ह्या गणेशोत्सवाला कधीही गालबोट लागलेलं नाही आणि ह्या वर्षी देखील 100% लागणार नाही.
तर खेतवाडीच्या राजाचा मुखदर्शन सोहळा संपन्न झालेला आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदमांच्या हस्ते बाप्पाचं प्रथम दर्शन झालेलं आहे. त्यांनी मनोभावे पूजा खेतवाडीच्या बाप्पाची केलेली आहे. यावेळी मंडळाच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. पुष्पगुच्छ देत त्यांचं स्वागत झालेलं आहे.